नमस्कार मित्रांनो, वीस फेब्रुवारीला ग्रामपंचायतीचा कारभार बंद राहणार आहे. राज्यामध्ये वीस फेब्रुवारी रोजी एक दिवसीय कामबंद आंदोलन राहणार आहे. याच्या संदर्भातील इशारा महाराष्ट्र राज्य सरपंच परिषदेच्या अध्यक्षांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. मित्रांनो, ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून जानेवारी दोन हजार सव्वीस ते डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत एक शासन परिपत्रक काढून राज्यामध्ये प्रशासक नेमणुकीबाबत निर्णय घेण्यात आला होता. परंतु आता राज्यामध्ये ग्रामपंचायत निवडणुका लवकरात लवकर घेण्यात याव्यात यासाठी हा विषय कोर्टामध्ये गेला आहे. या संदर्भात पहिली सुनावणी झाली असून आता दुसरी सुनावणी सतरा तारखेला आहे. शासनालाही कोर्टानं पहिल्या सुनावणीत आदेश दिलेत की लवकरात लवकर निवडणुका घ्या. त्यामुळे अंतिम निकाल हा सतरा तारखेला लागणार आहे. परंतु निकाल जरी प्रशासक नेमणुकीच्या बाजूनं लागला तरी सध्या ग्रामपंचायतीवर असलेली बॉडी, सरपंच, उपसरपंच आणि सदस्य यांनाच कारभार सोपवण्यात यावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत परिषदेचे अध्यक्ष व समस्त सरपंचांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. कारण प्रशासक म्हणून विस्तार अधिकाऱ्यांची नेमणूक केली जाते आणि त्यांच्याकडे आधीच अनेक गावांचे कामकाज असते. त्यामुळे त्यांना जास्त वेळ देता येत नाही आणि कामही वेळेत होत नाहीत. म्हणूनच सरपंच, उपसरपंच आणि सदस्य यांनाच तात्पुरती जबाबदारी द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. आता सतरा तारखेला लागणारा निकाल आणि वीस फेब्रुवारीला होणारे एक दिवसीय कामबंद आंदोलन याचा काय परिणाम होणार? निवडणुका जाहीर होणार का? प्रशासक राज लागू होणार का? की जुन्या बॉडीलाच पुन्हा संधी दिली जाणार? हे उद्या स्पष्ट होईल. अशीच महत्त्वाची माहिती आणि अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.